जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरात तृतीयपंथांच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झाले आहे. शहरातील मालेगाव रोडवरील काळेश्वरी मंदिराजवळील किन्नर आखाड्याच्या प्रमुख महामंडळेश्वर पार्वती नंदगिरी यांच्या घरी दरवर्षी गौरी गणपतीचे आगमन होते. गौरी गणपतीला 56 भोगाचे नैवेद्य देखील यावेळी दाखवण्यात येतो. अतिशय आकर्षक अशी सजावट गौरी गणपतीच्या निमित्ताने केली जाते. मोठ्या भक्तिभावाने तृतीयपंथी दरवर्षी गौरी गणपती बसवित असतात. यावेळी दर्शनाला धुळेसह नंदुरबार, जळगाव, नाशिक येथील तृतीयपंथी बांधव येत असतात.
चपला 4-5 जोडी. आता तुम्ही एकट्या या तुमच्या भावाला आणला का दांडा घ्यायला सांगते.
दांडीच्या बुडका बुडका.
देव काळीचा देव, महिषासुरमर्दिनीचा देव, नवदुर्गा देवीचा देव, बोल भवानी माता, बोल महालक्ष्मी माता.
ओके.
किती बिचाराच्या पायाची माती झिजली, चपला चार पाच जोडी झिजल्या.
हा भाऊ.
जय श्री महाकाल, जय माताजी. मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. सालाबाद प्रमाणे यंदाही आपल्याकडं गौरी उत्सव साजरा होत आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षापासून आमच्याकडं गौरी उत्सव साजरा होत असतो. आमचे गुरु परशुराम मामा गौरीचा कार्यक्रम करत होती. त्याच्यानंतर मी गादीवर आल्यावर मी चालू केला. आमच्या काळूबाई मंदिराच्या वतीने, इच्छापोते काळूबाई मंदिराच्या वतीने गौरी गणपती दरवर्षी होतो. दरवर्षी मोठे प्रमाणे भाविक भक्त इथं देवीजवळ नवस करायला, त्यांचे झालेले नवस फेडायला येत असतात. देवीला महाप्रसाद, भंडाऱ्याचाही कार्यक्रम आमचा दरवर्षी चालत असतो आणि 3 दिवसाची गौराई आम्ही बसवतो. पहिल्या दिवशी गौरी आगमन होतो, दुसऱ्या दिवशी गौरीचं जेवण, सवासणी वगैरे, देवीला जे जे लागतं, सुवासनीचा शृंगार तो सगळा करून देवीला पंचपक्वानाचा नैवेद्य, 56 भोग आम्ही अर्पण करत असतो. आणि भगवती प्रत्येकाकडं असते आणि गौरी म्हणलं तरी माहेरी येणारी लेक आहे आपली, जी सासरवासीन माहेरी येत असते आणि तिचा हा सण आपण सगळे साजरा करत असतो. गणपती बाप्पा आणि गौरीचरणी हीच प्रार्थना की सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना एकी राहो आणि सगळ्यांचं सदा मंगल हो, हीच इच्छा आहे. जय श्री महाकाल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.